जनरल रेल्वे डब्याच्या गर्दीवरुन ओमराजेंनी सरकारला खडेबोल सुनावले. महात्मा गांधींच्या वक्तव्याचा दाखला देत ओमराजेंनी मोदी सरकारचे कान टोचले. एक्स्प्रेसमधील जनरल डब्यांची संख्या वाढवण्याची मागणी ओमराजेंनी केली आहे. वंदे भारत, बुलेट ट्रेन करा, पण सामान्य माणसाच्या जगण्याला आणि प्रवासालाही सुखद करा, असं आवाहन ओमराजेंनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव आणि मोदी सरकारकडे संसदेत केली.
सभापती महोदय, आपण बघितलं असेल की आपण आता वंदे भारत चालू केले, बुलेट ट्रेनच्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणात आपली जलद गतीनं हालचाल त्या ठिकाणी होते. त्याच्याबद्दल आम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाही. जागतिक स्पर्धेबरोबर स्पर्धा करत असताना जागतिक लेवलला आपण ह्या सगळ्या गोष्टी करणं अभिप्रेत आहे, त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. पण सभापती महोदय, ज्यावेळेस आम्ही स्वतः रेल्वेनं प्रवास करण्यासाठी Dharashiv च्या रेल्वे स्टेशनला येतो त्यावेळेस जनरल डब्याची जी अवस्था असते ती अतिशय बघवत नाही. म्हणजे त्याच्या बाबतीत नेमकं माणसंच प्रवास करतात का जनावर प्रवास करतात अशी अवस्था त्या जनरल डब्याची झालेली आहे. महात्मा गांधीजींनी सांगितलं की खरा ग्रामीण भारत हा गावात राहतो, त्या सामान्य माणसाचा विचार करून देश चालवणं आपण अपेक्षित आहे.